नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर चला, आज सकाळीच उठली मी आणि आज आपला हरतालिकेचा उपवास आहे. तर आज म्हटलं चला पटापट काम आवरून घेऊ आणि आपली पूजा करायची. आज महिलांचं आहे ना ताईंनो, आपला आज वेगळाच उत्साह असतो. आपला हा उपवास असला की सगळेच तयार करावं लागते, पूजा काढावं लागते. अं, घरात आपलं म्हणजे माणसांचा उपवास नसतो त्यांना स्वयंपाक करावा लागतो. आपल्यावाले आपल्या उपवासाची गर्दी असते. तर म्हटलं चला बाकीच्यांचं पण बघावं लागतं ना उपवासाच्या दिवशी. तर म्हटलं चला पटापट आवरू आपण. आणि आपली पूजा वगैरे सगळे एक एक पूजा आणावं लागते. पाच पाली झाडांची पानं वगैरे म्हणजे ते फांद्या आणावं लागतात, तर फुलं आणावं लागतात, मस्त तांब्या पितळाची भांडी घासावं लागतं, आपल्याला पूजेसाठी ताट वगैरे सगळं सजवावं लागतं. आणि खूप छान असं म्हणजे नवी साडी, नवा परकर, नवे सगळे कपडे घ्यावं लागतात मस्त नवे, म्हणजे आपला वेगळाच उत्साह असतो त्या दिवशी. तर म्हटलं चला आज माझा पण तसा वेगळाच उत्साह आहे. तर आता बरेचसे कामं झाली, केस वगैरे धुतले मी आणि केस धुणं झालं माझं सकाळीच. आज चहा पाणी सगळं झालं, चहाचे भांडी वगैरे आवरून घेतली, किचन वाटा क्लीन झाला आणि एवढी मोठी तांब्याची भांडी साठी सगळे भांडी घासून ठेवली. तर ताट वगैरे सगळे लागणार आहे आपल्याला. म्हटलं चला सगळे तांब्याचे भांडी, दिवे सगळं घासून घुसून स्वच्छ करून ठेवले. आता पोछा मारायला घेतलेला आहे मी, पोछा मारून घेते आणि बाकीचं आवरलं. थोडे कपडे वगैरे रचायचे आहेत आणि नंतर रांगोळ्या वगैरे काढणं चालू आहे. ताऊचं ताऊ आणि आपल्या उंबरठ्याला आहे ना, आपल्या उंबरठ्याला हळदीचा लेप करणं चालू आहे. मस्त तुळशीजवळ रांगोळी टाकली, बाहेरचं पण झाडून जोडून स्वच्छ केलं, अंगण वगैरे सगळं झाडून टाकलं. आणि आता बघा आपला परिसर किती स्वच्छ आणि आपलं घरसुद्धा स्वच्छ दिसलं पाहिजे, मन स्वच्छ, घर सगळं स्वच्छ, सगळं आपलं कसं म्हणजे आपल्या आपल्या मनाला असं असं प्रसन्न वाटतं ना घरात. तर मग म्हणजे घर स्वच्छ ठेवलं तर प्रसन्न वाटतं. तर आपलं उद्या गणपती बाप्पा पण येणार आहे, त्यासाठी पण खूप तयारी चालू आहे. आणि काल बघा मी खूप छान अशी डिझाईन तयार करून दिली, गळा मस्त डिझाईनचा घेतला, इथं फुल तयार केलं मस्त, त्याला असं शोचं बटन आणलं, बटन लावलं आणि मस्त ब्लाऊज तयार केलेलं आहे. तर हे पण एवढं अर्जंट शिवलं मी एकच दिवसात, म्हणजे पटापट पटापट केलं. आणि असं खूप धावपळ चालू होती माझी दोन तीन दिवसापासून. म्हटलं चला तर आता आपल्याला सगळी कामं आवरून घ्यायची. चला मी आता पोछा मारून घेते पटापट, आपल्याला अजून पूजा काढायची. पूजा काढली, एक एक आठवण करून करून पूजा काढून ठेवते मी. मग कसं आपलं सगळं व्यवस्थित काढून ठेवली पूजा तर मग आठवण पडून जाते ना, त्यासाठी. आता हे आपले वाट्या घासल्या का बेटा, वाटीमध्ये ठेवावं लागणार प्रसाद. तर ही एक पुडी आणून घेतली, तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, पांढरा कपडा, हिरवा कपडा, हळद कुंकू, अक्षदा टाकायचं, अक्षदा टाकायचं राहिली बघ. हे आपलं पिवळं लाल वस्त्र, नंतर हे धूप, हे कापूर, हे आपल्या सुपाऱ्या, हे नाणे म्हणजे पैसे, आपल्या सुपारी खाली पैसे ठेवायला. हे आता पंचामृत काढण्यासाठी सध्या घेतलेलं आहे. याच्यामध्ये फुलं, अजून फुलं आणायला बाकी पंचामृत काढायचं आहे. अजून हे पाणीचा तांब्या, हे आपले बसायला आसन आणि हे आपले केळं प्रसादासाठी, हे पाच प्रकारची झाडांची पानं, हे फुलं, हा धतुरा, सगळी अशी पूजा आहे ना आपल्याला आठवण करून करून घ्यावं लागते. सनकाड्या ते काही भेटले नाही, आता सनकाड्या बघावं लागतील. अजून बरंच काही राहिलेलं आहे, बऱ्याच वस्तू राहिलेल्या आहेत, त्या आठवण करून करून घेते मी आता. तर चला आपलं खूप आवरणं चालू आहे. आणि हॉलमध्ये पण बघा आवर म्हणजे साफसफाई केली, बाकीचे कूलर वगैरे मागे ठेवलं. आपल्याला उद्या गणपती बसणार आहे, अजून परत डेकोरेशन करायचं आहे दुपारपासून, तर आपलं ते पण काम चालू आहे. आणि सकाळी उंबरठ्याची पूजा करून घेतली, हळदी कुंकवाचा लेप केला, मस्त पूजा केली. आणि आपलं तुळशीजवळ रांगोळी टाकली, बाहेर अंगणात बी टाकली, सगळं झाडून झुडून स्वच्छ झालं. आपले फुलं वगैरे बघा किती छान मस्त कपडे बिपडे झाले, सगळे कामं बी चालू आहेत आपली. आज कसं उपवास असल्यामुळे थोडं घरात पण स्वच्छ केलं सगळं घर. सकाळी आपलं गोमंत्र ते टाकून सगळं स्वच्छ केलं पुसून पासून. आता बघा तुम्हाला दाखवते मी डेकोरेशनचं. दादूने परत चालू आहे अजून काही काही करणं. तर हे अजून त्याला तर कापसाचं हे केलं शो म्हणून बघा चालूच आहे. आणि हे बघा हे परत अजून डेकोरेशन मस्त बाकी होतं ना, हे कलर लावला त्याला आणि नंतर त्याला हे चमकीचं म्हणजे आपली लेस होती ना ती लावली. तर बरंच काही म्हणजे जसं आठवण आलं तसं करत चालतोय. आता हे सगळं टेबल वगैरे सरकावं लागणार आहे दुपारपासून, परत ते करावं लागणार आहे आता पूजेचं. तर आता आठवण करून करून चालू आहे आपलं. तर आता करते मी स्वयंपाक. माणसांचं कसं आपला उपवास आहे पण त्यांच्यासाठी काहीतरी करावं लागणार आहे ना, मग त्यांना करते मी स्वयंपाक. तर मागे पण सगळं स्वच्छ आवरून घेतलं आणि आता चला आता करते मी स्वयंपाक, नंतर बोलते तुमच्या. तर सकाळपासून एवढी म्हणजे धावपळ चालू आहे ताई. आपलं मस्त नवी साडी घेतली, आता ब्लाऊज वगैरे शिवणं चालू होतं. म्हटलं साड्यांना पिको फॉल बाई म्हणजे आपलं कसं ताईंचं आपलं उपवास असल्यामुळे खूप तयारी चालू असते. पूजा काढायची सकाळपासून, पूजा वगैरे काढायचं, सगळ्याचे तांब्याचे भांडे वगैरे घासले देवाची आणि एक एक वस्तू करून म्हणजे आठवण करून करून ताटं ठेवून देते मी सकाळपासून. बघा मी असं ताटं ठेवून देते. तर मस्त तयारी झाली माझी पण आणि छानशी साडी घातली मी, नवीच घेतलेली आहे. तर आणि ताऊची पण तयारी झाली. ताऊ इकडे मस्त कुंकू लावून घेतला, तर मस्त तयारी केली पण. तर ताऊनी पण छानशी साडी घातली <laughs> आणि मी पण मस्त तयारी केली. आमच्या दोघींची छान तयारी झालेली आहे. तर पूजेला चालू आम्ही.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभना, रुंझुन सुंदर मस्तकी माळा, ते जय देव जय देव जय शुभशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. कपूर गौरा गोळा नेने विशाळा, अंगांगी पार्वती सोनाच्या माळा, त्रिभुजी जय ऐसा शंकर शोभे.
महाराज की जय, वेंकटेश्वर महाराज की जय, वेंकटेश्वर महादेव की जय, बेलेश्वर महादेव की जय, नंदेश्वर महादेव की जय, कांतेश्वर महादेव की जय, चोलेश्वर महादेव की जय, हर हर महादेव, हर हर महादेव. व्हिडिओ व्हिडिओ असं चालू ठेवा.
बाय बाय पोरी तिला बाहेर नाचतीस नाही का? आपण गोल गोल फिरायला नजर बस. अरे नका नाही नजर नजर नाही.
घेतो देखो.
येऊनी मला भेट देशी शिवशंकरा. भवरमणी भवरमणी बेलवाईला, नित नित्य येऊनी आम्ही लिंग स्थापिला. भवरमणी भवरमणी बेलवाईला, नित नित्य येऊनी आम्ही लिंग स्थापिला. धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊनी मला साई होती शिवशंकरा. धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊनी मला साई होती शिवशंकरा. कपाळी भस्म लावूनी गळा तुळशी माळ.